घ्या.
शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन कोणीतरी याला जाळं लावलेले आहे आणि ह्या जाळ्यामध्ये निष्पाप पक्षी अडकलेले आहे. आणि ह्या पक्षी अडकले तर बघा, हा फाशामध्ये पूर्ण अडकला होता. हा पासा आपण काढला आणि ह्या पक्षाला आपण आता इथंच जागेवरती रिलीज करून देऊ. शाबास. सेकंड थिंग, दुसरी टिटवी आहे. ते टिटवी, या टिटवीला पण असंच केलंय.
चावाय बसली बरं का? टिटवी बेकार झाली.
नाही, थांबा ना. अरे थांब थांब रे, थांब थांब रे, थांब.
हा, धरा ना डायरेक्ट.
थांब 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 पप्पू थांब. चावल ती, चावल चावत ती.
टिटवी बेकार झाली.
थांब तू, थांब थांब, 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 तिकडनं थांब.
एक मिनिट थांब. लावू का याला?
आपण इथंच रिलीज करून. थांबा थांबा थांबा, काहीच नका.
हे झालं पाहिजे किती भारी.
हे जाळं बनवलेलं आहे एखाद्याने, शिकाऱ्याने.
हां.
या टिटवीला पण आपण इथंच रिलीज करून देऊ. निष्पाप पक्षी बिचारे कालपासून हे अडकलेले. तर पक्षीप्रेमींना सांगतो मी का आपण हे पक्षी इथंच रिलीज करून देऊ. खूप भारी. जाओ, शाबास.